नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वार रविवारचा नांदेड कामठा येथील शेतकरी म्हैस बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे मित्रांनो. तर बघून घ्या, अशा पद्धतीने या ठिकाणी भरपूर प्रमाणात बाजार भरलेला आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजचे शेतकरी म्हशीचे लाय लाईव्ह बाजार भाव.
हिंगोली.
हिंगोलीची काय किंमत ठेवली?
सत्तर.
कितव्या वेताला आहे?
चौथ्या.
चौथ्या वेताला आहे. हिंगोली जिल्ह्यातून या ठिकाणी म्हैस विक्रीसाठी आलेत. कोणतं गाव?
प्रॉपर हिंगोली.
प्रॉपर हिंगोलीतून आलेत. बघून घ्या, नांदेड कामठा बाजारमध्ये. तिसऱ्या वेतान आहे काय?
चौथ्या.
चौथ्या वेतानं. किती दिवस राहिले तिचे?
ते पाच दिवस राहिले.
पाच दिवस. दुधाची काय गॅरंटी? म्हशी म्हशी थांबा.
चार चार लिटर दूध देते.
चार लिटर दूध देईल म्हणाले. बघून घ्या, किमतीला कमी रमी होईल की भया?
होईल ना.
मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात त्रेचाळीस सत्तेचाळीस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सात त्रेचाळीस सत्तेचाळीस. बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो. किमतीला कमी रमी करून देऊत म्हणले, देणार ना भया?
हो हो.
चालते, ठीक. बघून घ्या म्हैस, ऑर्डर क्वालिटी. किती दिवस राहिलेत म्हणल्या?
पाच दिवस राहिले.
पाच दिवस राहिलेत म्हणाले. बघून घ्या मित्रांनो, पोझिशन वगैरे. खाली खाली गावरान पगार हळद्याची होय.
फायदा हा पहिल्या ना
हे किती वेळ त्याला आहे? पहिल्यानं आहे. किती दात?
दात मुरा.
दात दात किती?
दात दोन दात आहे.
दोन दात वगार आहे मुरामध्ये. किती दिवस राहिलेत?
आता इथे दहा बारा दिवस गेले.
दहा बारा दिवस राहिलेत म्हणालेत मामा. काय किंमत ठेवली याची?
ऐंशी.
ऐंशी हजार रुपये सांगले. पहिल्यानं दोन दात मुरामध्ये वगार आहे. बघून घ्या, गरीब आहे की मग?
गरीब आहे.
खायला प्यायला पक्की आहे. बघून घ्या, शेपूट गोंडा पांढरा आहे. कासात हात घाला बरं. बघून घ्या, पहिला वगार गरीब आहे. चोंबाळी चोंबाळीत हात घालावा लागाला. एकदम शरीर बांधायला चांगल्या क्वालिटीमध्ये म्हैस आहे मित्रांनो. मामा मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी सत्याऐंशी ब्याण्णव सत्याहत्तर चौदा.
ऐंशी सत्याऐंशी ब्याण्णव सत्याहत्तर चौदा. शेतकरी की व्यापारी मामा?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. दुसरी आहे म्हैस, एकच आणली.
ये एक आहे तिचे पंच्याण्णव.
हिचं काय सांगायला? पंच्याण्णव हजार सांगायला. बघून करून खाणारे शेतकरी होतं. गाभण लागण मशीन यायच्या आणि ये झाली की कायच्या.
हा हो
हा बघून घ्या. हिचं काय सांगले?
नव्वद.
नव्वद हजार सांगायला. ही दुधाची काय गॅरंटी?
चार चार लिटर दिली.
चार चार लिटर दूध दिलेलं आहे. बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिले तिचे?
इथे दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस राहिले. गुजरमध्ये येते म्हैस. बघून घ्या जातीला, ऑर्डर क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो. याची सडा अंगाची गॅरंटी राहील मग.
हा गॅरंटी राहील.
मोबाईल नंबर सांगल्या?
हा चांगलं तेच होय.
तेच होय, मोबाईल नंबर कंटिन्यू करू. हीच कुठली होय बा? वापटीची होय, वसमत. वसमत येथील वापटीची होय. बघून घ्या, मुरामध्ये म्हैस आहे. हिचं काय रेट सांगितले? एक लाख वीस हजार रुपये सांगायले. तर काय दुधाची गॅरंटी? दोन्ही टाइमचा अकरा लिटरची गॅरंटी म्हणाले. चमड्याला काळी झर म्हैस आहे. किती दिवस राहिलेत?
सहा दिवस आपले सहा तारखेला दिवशी संपायला दहा दिवस राहिले आज.
दहा दिवस राहिलेत. सडा अंगाची गॅरंटी राहील. किंमत एक लाख वीस हजार.
किंमत एकवीस.
मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ तेवीस एकतीस एकवीस.
ब्याऐंशी झिरो आठ
तेवीस एकतीस एकवीस.
तेवीस एकतीस एकवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील. हा किमतीला चाल. शेतकरी ना भया? बर. म्हैस म्हैस कुठली होय?
बाचुटी बाचुटी
बासोटीची होय. बघून घ्या मित्रांनो, मसानमध्ये आहे. काय किंमत सांगितली?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार सांगाले तर पायाला वात आहे जरा साईच्या.
एवढाच आहे आता नंतर.
बर बर. काय दिले कासाला?
वगैरे.
वगार आहे, बघून घ्या. दुधात काय गॅरंटी राहील?
चार लिटर.
पुडी जाय की रे बापू, म्हशी काढ.
समोर थांबा.
चार लिटरची गॅरंटी, एक लाख पंधरा हजार. किंमत जास्त आली, कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांगा. डबल आठ झिरो सहा आठ बारा झिरो ब्याण्णव.
झिरो सहा सहा आठ बारा झिरो ब्याण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी होतील.
हो.
बघून घ्या, मसानामध्ये म्हैस आहे, कासाला वगार आहे तिच्या. हे बी असेल नव काय? बरं बरं. दुसरी कोणती आहे? एकच आहे का? मला ओळख आहे द्यायची. करून खाणारे शेतकरी होते, एक नेतात, करतात, विकतात तिला. असंच आहे की करून खायचा छोटा खाती धंदा आहे म्हशीमध्ये. किमाला किमतीला जमून देणार. ठीक आहे, ठीक. हिवरा वसमत कुठलं?
काय हो हिवरा हे देवका देवका बा हिवरा.
बर बर. तर काय किंमत सांगितली हिची? किंमत किंमत एक लाख तीस हजार सांगायले.
एकतीस सांगितलं.
बघून घ्या मित्रांनो, चंद कपाळाला चंद्री आहे, जातीला मसानमध्ये आहे. काय दुधाची गॅरंटी? पाच लिटरची गॅरंटी म्हणाले. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. सोड बरोबर ऐकले. बघून घ्या कासाची वगैरे क्वालिटीची. पाच लिटरची गॅरंटी द्यायला. बघून घ्या. ती पलीकडे तुमचीच होय?
पलीकडे नाही ते इकली.
त्याची होय इकडे. मामा शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. हा बरं बरं. काय किंमत सांगली मला?
एकतीस.
एक लाख तीस हजार. मामा थोडी किंमत जास्त आली बाजारच्या हिशोबानं.
मग जेवण कमी जास्त करू.
कमी रमी करून देणार. या इकडे समोर या, म्हशीकडे या समोर. बघून घ्या, शेपूट गोंडा पांढरा आहे, कपाळाला चेंद्री आहे, कमी रमी करून देऊत म्हणाले. हा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस चौतीस एकोणसत्तर झिरो सात एकोणसत्तर झिरो सात.
नव्वद बावीस चौतीस एकोणसाठ एकोणसत्तर झिरो सात. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार. हा किती दिवस राहिलेत खाली व्हायला? खाली व्हायला पंधरा दिवस राहिलेत. चालते. पाच लिटरची बांधी राहिली दुधाची, पाच लिटरची गॅरंटी दुधाची. बर बर चालते. भया कुठली होय म्हैस?
कोणत्या गावची आहे? शेलगाव. कुठलं? लागण आहे का आपण? सहा महिन्याची गाभण आहे. काय किंमत ठेवली? एक लाख सांगायला. बघून घ्या अलीकडे दूध नाही हिला. सहा महिन्याची गाभण आहे, मोठ्या मापामध्ये जाफरा म्हैस आहे मित्रांनो. एक लाख रुपये किंमत सांगायला. किती आणा असेल? किती आणा असेल? दुसऱ्यानं आहे. किमतीला कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव अडुसष्ट चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी
एक्क्याण्णव अडुसष्ट चौऱ्याहत्तर चौऱ्याऐंशी अडुसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमवून देणार. हा, किमतीला होतील कमी रमी. काय नांदेड कामठा बाजारात बघून घ्या, गावरान म्हैस आली मित्रांनो, अर्धापूरची आहे. किती वेळ त्याला? दुसऱ्यानं. काय किंमत ठेवली? पंच्याहत्तर हजार सांगायले. काय दुधाची खात्री? चार लिटरची. किती दिवस राहिलेत? आठ दिवस राहिलेत. बघून घ्या, गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगायलेत, आठ दिवस राहिलेत म्हणाले. शेपूट गोंडा वगैरे पांढरा आहे. मोबाईल नंबर सांग बाय. ही एकच आहे पलीकडे होय?
पलीकडे वेळ
तिचं काय रेट सांगितलंय? हिचे पंचावन्न. कधी जणलेल्या?
हा, गंडेली आहे.
किती दिवस झाले?
तिला येऊन पंधरा वीस दिवस झाले.
पंधरा वीस दिवस झालेत म्हणाले ती येऊन. पंचावन्न हजार सांगायलेत. राम राम. ती पलीकडे होय की हे दोन होता तुमच्या?
नाही, हे ते
सा हा दोनच आहेत की. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर शहाण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी नव्वद चौऱ्याऐंशी.
शहाण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी नव्वद चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी नव्वद चौऱ्याऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा, चालते.
किमतीला कमी रमी होतील.
होते होते.
व्यापारिक शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी, छोटे छोट्या खाणे व्यापारी, दोन चार म्हशीवाले.
आपल्या दोन चार महिने.
कोणतं गाव?
अर्धापूर.
अर्धापूरचे. हा बरोबर. काय नाव?
रमेश गादेकर.
रमेश
रमेश गणेशराव गादेकर.
गादेकर नावाची दावण आहे तुमची. चालते, ठीक आहे.
आई सोरा लाजा की.
टाका टाका, आमचं बघू नका, तुमचंही बघा एखाद्या बरोबर आहे. आजाला बोलू द्या. आजा या इकडे. आजा बोलते म्हातार माणूस. ओ दाजी, काय किती दिवस झाले इथे?
सात आठ दिवस झाले ती येऊन मी हो मालक.
बरं, आठ दिवस झाले. काय किंमत ठेवली दाजी?
काय सांगायला किंमत? हिची सांगायलो एक लाख चाळीस हजार.
एक लाख चाळीस हजार सांगाले. जापर मध्ये म्हैस आहे. कशाला काय दिले?
कसाला वगार दिली, वगार पार्टी.
वगार आहे, बघून घ्या मित्रांनो. काय दुधाची गॅरंटी राहील मग?
दुधाची सहा सहाची गॅरंटी आहे.
सहा लिटरची गॅरंटी राहील म्हणाले. ऑर्डर क्वालिटी वगैरे बघून घ्या, चांगले आहे म्हैस. शेपूट गोडा पांढरा आहे हिचा. तब्येतीने एकदम तयार आहे म्हैस. किती वेळा आहे मग?
हा, आता हे तिसऱ्या नाही इली.
किती वेळा आहे? तिसऱ्याने येईल. मोबाईल नंबर सांगा.
सत्तर वीस बारा बासष्ट तीस.
सत्तर वीस बारा बासष्ट तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, कमी रमी होईल ना.
चालते, ठीक आहे. बहात्तर लय होता ती मोबाईला. बहात्तर जास्त होतात. किती आणा?
वगार दोनदा दोघारे पहिला रू.
दोनदा तर राहू द्या.
मग
बहात्तर हजार जास्त होतात. होता की नाही त्याची बहात्तर हजारीला?
घेतली की.
केवढ्याला?
हा, त्रेपन्न ला.
त्रेपन्नला घेतल्या तुम्ही.
हा, घेतली की.
बाबा, काय सांगायला किंमत?
आता आता पंच्याहत्तर.
<laughs> त्रे खरं सांगा माईला दिल त्रेपन्नला घेतली, पंच्याहत्तर सांगायला.
करा. खरंच तुमची म्हशी पण घेतली, त्रिपन्नला घेतली. हा, ते म्हैशी माळाच्या पोटाला तुमच्या आकडाला कॉन्क्रीट करायची नाही, कॉन्क्रीट करायची नाही.
एवढा मुनाफा कुठे ठेवता पैसे? <laughs>
यांना दिलं.
बर, मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव.
दाजी विक्री आहे की काय कसला
हा विक्री आहे की. कासाला हाल्या हाल्या
बघून घ्या. घेतली म्हणाले त्रेपन्नला, काही मुनाफा दिल्यावर वरी देऊन टाकूत म्हणाले.
साठला देऊन टाकू.
बर, सांगा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव दहा बारा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याण्णव दहा बारा. बघून घ्या, असे सुद्धा शेतकरी हात की बाबा म्हैस घेतात, थोडाफार मुनाफा आला की देऊन टाकतात. थोडा बाजारातल्या बाजारात व्यवसाय आहे त्यांचा सुद्धा छोटा गाण्या. काय सांगितले दाजीची किंमत? पासष्ट हजार. पासष्ट हजार. किती दिवस राहिलेत?
सात आठ दिवसात.
सात आठ दिवस राहिले. शेतकरी ना आपण? किती आत म्हशी आज? दोन हजार. तिची काय सांगितली? ऐंशी हजार रुपये सांगायला. हिची काय दुधाची गॅरंटी?
हिची तीन तीनची गॅरंटी.
तीन तीनची. तिची चार चारची.
हिची चार चार
बघून घ्या, दोन्ही म्हशी गावरानमध्ये आहेत. ते जरा गुजरमध्ये येते काय?
काय पाहिजे?
हा, गुजरमध्ये येते, हे गावरानमध्ये आहे. आय होय, शेपूट गोंडा पांढरा आहे हिचा. आता किती दिवस राहिले तिला?
हिला सात आठ दिवसात ही काय सात आठ दिवस.
ही होय, हिला सात आठ दिवस. मोबाईल नंबर सांगा.
माझा चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंचवीस पंचवीस पंच्याहत्तर चौसष्ट.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ पंचवीस पंच्याहत्तर चौसष्ट. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. किमतीला कमी रमी होतील, दुधाची खात्री, सडा अंगाची बोली. चालते, ठीक आहे मामा. इथं सांगा, सांगा की एक लाख चाळीस. किती दिवस राहिलेत मामा? पंधरा. ते किती वेळ येता नाही? तिसऱ्या चौथ्या ना असेल. जापरमध्ये आहे, पंधरा दिवस राहिलेत. मोठ्या मापामध्ये म्हैस आहे, थोडी उघडी आहे. मामा काय देईल दूध हिनं? दूध काय देईल? जापरमध्ये आहे, बघून घ्या. एकदम सात लिटर देते, बघून घ्या. झोळ खूप शिल्लक राहील, अजून भरायची राहिली. पंधरा दिवस राहिलेत म्हणल्या काय? बर बर. एक लाख चाळीस हजार किंमत सांगायले. पाच सडा हात हिला, पाचही चालू हात सडा. एक साईड तीन सड हात, एक साईड दोन सड हात. बघून घ्या, मोठ्या मापात पाच फुटाच्या वर हाईट हायचे. मोबाईल नंबर सांगा. शहाण्णव झिरो चार झिरो सहा पाच तीन डबल आठ. मामा काय दहा बारा आकडे झाले वाटाले. <laughs> मोबाईल नंबर बरोबर आहे की? हा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
जरा तोंड दाखवायचं.
ह्याचे काय करायचे चॅनलला टाकून?
चोरी खोयाची काय?
आणले काय ढोर वासरू आणले घ्यायला आल्या, काय घेतलंय राहिलंय काय नाही ते तसलं काय बोलू नका, काय कामाचं बोला.
होलसेल दूधवाले आहे. हे होलसेल दूधवाला आहे. नाही नाही,
चॅनल चालू आहे.
म्हशी लय आता.
बर, ही कोणाची? ती काय रेट सांगितले?
एक पंचवीस म्हणालो होता.
एक पंचवीस. गावरानमध्ये म्हैस आहे मित्रांनो, मोठ्या मापामध्ये, साडेचार पावणे पाच फुटाच्या आहे. काय दुधाची गॅरंटी?
सहा सात
बर, हे व्यापारी होत मित्रांनो, बघून घ्या.
गाव आहे ना हो.
देणाऱ्या पुढच्या व्यक्तीने याला सहा लिटरची गॅरंटी दिलेली आहे. मग गॅरंटी तुमच्याकडून काही नाही दुधाची?
मायांगाची थानाची सडाची गॅरंटी भेटेल आमच्या.
दुधाची काही नाही.
दुधाची काही नाही.
किमतीला काय होईल फायनल?
एक पंचवीस देऊ, एक पंधराला.
एक पंधराला देणार. मोबाईल नंबर सांगा.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अडुसष्ट पंधरा शहात्तर.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अडुसष्ट पंधरा शहात्तर. आज एकच म्हैस आहे.
नाही, हाताने सोडा का दुसरी एक बारकी आहे.
बर बर, घ्या हिला पलीकडे. एकदम तब्येतीनं तंदुरुस्त आहे, पाच फुटाच्या वर हाईट आहे मित्रांनो, बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे तिची. गावरानमध्ये म्हैस आहे, मात्र जातवान म्हशीसारखी सगळी पोझिशन आहे हिची, बघून घ्या मित्रांनो. सडा कासाला चांगली आहे.
उगाच वर डाळ शंभर
ही वगार होय काय? ही वगार होय. हिचे काय सांगायला मग?
जाऊ द्या नका, जाऊ देत
पंचावन्न. बरं, दुसरी दुसरी कोणती आहे अजून? मग सांगा मोबाईल नंबर.
एकोणनव्वद पंच्याहत्तर अडुसष्ट पंधरा शहात्तर.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार. चालते, ठीक आहे. मामा कुठली हो म्हैस?
ते वागनाथ माहूर.
वाघनाथ माहूर जाफरामध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. किती महिन्यात लागलेली आहे?
पाच महिन्याची लागली.
पाच महिन्यात लागली. काय रेट ठेवला हिचा?
हिचा आपण सांगालो नव्वद हजार.
नव्वद हजार सांगालेत. काय दूध वगैरे काही नाही?
काही नाही, काही नाही, खाली पाच महिने.
सडं फिडं सगळे चांगले आहेत.
हो.
वडापुढे नव्वद हजार रुपये सांगालेत, पाच महिन्याची लागलेली जाफर म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. शेपूट बोंडा पांढरा आहे, शेपटीला एकदम लांब लचक आहे. मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस बहात्तर एकोणनव्वद चोपन्न चोपन्न.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस बहात्तर एकोणनव्वद चोपन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर किमतीला कमी रमी होतील की?
होतील ना.
कोणतं गाव?
वागनाथ माहूर.
वाघनाथ माहूरचे होतं, बघून घ्या मित्रांनो. एकदम नांदेड जिल्ह्याच्या टोकाचंच टो टोक, नांदेड जिल्ह्याचं टोकच आहे माहूर म्हणजे नाही काय, शेवटचं टोक आहे.
शेवटचा टोक, नांदेड जिल्ह्याचा शेवटचा टोक.
बघून घ्या, चांगल्या क्वालिटीमध्ये आहे जाफरा. नव्वद हजार मापक किंमत सांगालेत, कमी रमी होतील. काय होईल फायनल सांगा.
होईल होईल, आता होईल काहीतरी
बरं, किमतीला बसल्यावर कमी रमी होईल.
कमी रमी होईल.
चालते, ठीक आहे.
हे वायपना खुर्द, हे सूर्यकांताबाई पाटील गावात खासदार त्या गावात.
वायपणा कुठे येते? बर बर, खासदार माजी खासदार सूर्यकांताताई ता पाटील यांच्या गावचे वायपणाची म्हैस होय.
हा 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 त्या गावची. हा हा हे तिसऱ्या ना
किती आहे बाय? तिसऱ्या ना. काय किंमत ठेवली?
हिची ठेवली एकवीस.
शेतकरी ना?
हा शेतकरी शेतकरी.
किती दिवस राहिले तिचे?
अजून हिचं घेईल पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेईल म्हणाले, शेतकरी होतं. दुधाची काय गॅरंटी राहील बाया?
पाचची गॅरंटी.
पाच लिटरची गॅरंटी.
हो पाचची गॅरंटी.
काय किंमत ठेवली?
एकवीस द्यायची किंमत.
एक लाख वीस हजार. बघून घ्या.
काही कमी जास्त होईल बरं अजून.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
या सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याण्णव एकोणऐंशी ब्याऐंशी.
सत सत्याऐंशी सहासष्ट चौऱ्याण्णव एकोणऐंशी ब्याऐंशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होईल.
नाही काय करू नाही, कॉल करा, गोळ देऊन टाकू, गॅरंटीची आहे.
बर बर, बघून घ्या म्हैस.
प्युअर बन्नी होय, उरा नव जाफर नव बन्नी होय.
बर, बन्नी जातीतील म्हैस आहे जी पंजाबमध्ये जात म्हैसूर आहे.
हा बन्नी जातीची आहे म्हैस.
बन्नी जाती पंजाबमध्येच म्हैसूर आहे ना जाती?
आणि हा सगळे एकदम दुधाला क्वालिटी आहे. हे पाकिस्तानमध्ये जास्त चालती, हे बन्नी जातीची आहे.
बर बर, बघून घ्या मित्रांनो. हे जात आता पाकिस्तानचं नाव काढू नाही परी आता हे काढाले चलते म्हणाले त्या भागात.
नाही नाही तिकडे जास्त चालते, काढू नये पाकिस्तान.
नाव एक सांगायला शेतकऱ्याला.
हा, पंजाब बॉर्डरचे, पंजाब बॉर्डरची होय समजा म्हैस.
हा हा पंजाब बॉर्डरच्या
फॅटला वगैरे चांगली राहते.
आठचा पॅटा इला इले तेव्हापासून बघा ना,
बरं बरं. किती दिवस राहिलेत?
तिचे अजून पंधरा ते वीस दिवस राहिले तर
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होईल.
शंभर टक्के देऊन टाकू. कुठं पण चरते.
बघून घ्या, हे बन्नी जातीमध्ये म्हैस आहे, पंजाबच्या शेवटच्या बॉर्डरची होय. ब- चालते, ठीक आहे. कमी रमी करून देणार.
काय बोल.
केदारगुडा.
केदारगुडा. काय किंमत ठेवली?
ती किंमत सांगालो पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार सांगाले. तर मसानमध्ये येते ना?
हा हो.
म्हैसांमध्ये येते ना? म्हैस आहे मित्रांनो. कधी येईल?
दिली नाही का ना.
गाभण आहे. किती दिवस राहिलेत?
आठ दहा दिवस राहिले.
आठ दहा दिवस राहिले. दुधात काय गॅरंटी राहील बया?
दुधाचे चार चार.
चार लिटरची गॅरंटी, पंच्याण्णव हजार किंमत सांगायला. किमतीला कमी रमी होतील की?
हो, होईल ना सर.
मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट चौतीस सत्तेचाळीस बेचाळीस.
शहात्तर सहासष्ट चौतीस सत्तेचाळीस बेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो हो हो.
ही कुठली आहे मामा?
ही आपली टाकळगावची आहे.
टाकळगाव कुठलं?
हो, टाकळगाव तामशामच्या डोंगरीपाशी.
बरं बरं, गावरानमध्ये येते ना?
गावरामध्ये हे खाली कास पहा इकडे या.
ब हो, बघून घ्या की का ऑर्डर क्वालिटी वगैरे.
ए, समोर पडा बा. समोर पड रे.
काय किंमत सांगितली मामा?
तिची सांगायची बाबा पंच्याऐंशीची.
पंच्याऐंशी.
हो.
बरं बरं.
पहा कास पहा, चार लिटरची गॅरंटी आहे.
चार लिटरची गॅरंटी आहे मला. पंच्याऐंशी हजार किंमत सांगालेत.
चार लिटरची गॅरंटी आहे.
बरं, म्हैस चांगली आहे गावरानमध्ये.
म्हैस एक नंबर मसळ आहे.
किती आहे त्याला?
हे तिसऱ्या आहे.
तिसऱ्या नाही.
हो, नंबर घ्या.
किमतीला कमी रमी होतील की मामा?
काहीतरी होईल ना, कमी कमी होईल ना.
मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अडतीस पंच्याण्णव वीस त्रेपन्न.
सत्तर अडतीस पंच्याण्णव वीस त्रेपन्न. किती दिवस राहिलेत?
याची राहील दहा दिवस राहिली.
दहा दिवस राहिले. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
पहा एकदा खाली, एकदा खाली दाखवा, त्या खाली दाखवा.
हो हो, याले याले याले, सगळे आले पद्धतशीर एकदम.
पहा, दहा दिवस बाकी आहे, दहा दिवस.
नाही ना, जातवान म्हशीसारखी आहे एकदम, पण गावरानमधून आहे.
हो हो.
बघून घ्या. चार लिटरची गॅरंटी द्यायले,
गॅरंटी चार लिटरची.
कमी रमी करून देणार.
हो, काहीतरी होईल कमी जास्त.
ठीक आहे.
सांगायचे पंच्याऐंशी.